नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात अजिबातच पैसे टिकत नसतील तर घरात ही वस्तू ठेवा. मित्रांनो, ही वस्तू एवढी चमत्कारी आणि एवढी शक्तिशाली आहे की तुम्ही तुमच्या मेहनतीने जो पैसा कमवाल, जे पैसे तुम्ही कमवाल त्यामध्येच तुम्हाला भरभराट येईल. तुमचे पैसे पाण्यासारखे खर्च होणार नाही. तुम्हाला खर्चावर टाळा घालता येईल आणि त्या वस्तूमुळे घरात सुख समृद्धी नांदेल. ही वस्तू लक्ष्मी मातेची अत्यंत आवडीची वस्तू आहे. जर तुम्हाला पैशाशी काहीही अडचणी, समस्या येत असतील, तुम्ही विचार करत असाल की मी पैसे तर कमवतो पण महिनाभर ते पैसे पुरत नाही, टिकत नाही, पैसा पाण्यासारखा वाहतो आहे, खर्च होतो आहे, काय करावं? व्यापार असेल तर व्यापार चालत नाहीये, दुकान असेल तर दुकान चालत नाहीये, पगारात वाढ होत नाहीये, सेव्हिंग कसलीच होत नाहीये, मग अशा वेळेस काय करावं? तर अशा वेळेस तुम्ही मेहनत तर करा, पण त्यासोबत नशिबाची साथ मिळावी, अखंड लक्ष्मी घरात नांदावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात व्हावा, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर व्हावा, यासाठी ही वस्तू आपल्याला आपल्या देवघरात ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती आणि ही वस्तू तुम्हाला कुठे मिळेल? तर मित्रांनो, ही वस्तू तुम्हाला पूजा सामग्रीच्या दुकानात, स्वामींच्या केंद्रात किंवा सगळ्यात सोपं म्हणजे तुम्हाला ऑनलाईन ही वस्तू आरामात मिळेल. ही वस्तू म्हणजे श्रीयंत्र आहे, परंतु हे श्रीयंत्र साधारण श्रीयंत्र नाही जे आपण आणतो आणि देवघरात ठेवतो, आणतो आणि पाकिटात ठेवतो, आणतो आणि तिजोरीत ठेवतो, ते श्रीयंत्र नाही. ते श्रीयंत्र आणायचं नाही. तुम्हाला जे श्रीयंत्र आणायचं आहे त्याचं नाव आहे महामेरू श्रीयंत्र. हो, महामेरू श्रीयंत्र. तुम्हाला व्हिडिओमध्ये जे श्रीयंत्र दिसत आहे ते श्रीयंत्र तुम्हाला आणायचं आहे. पाचशे रुपये किंवा पाचशेच्या वर तुम्हाला ते श्रीयंत्र मिळतं आणि साधारण श्रीयंत्र तुम्हाला दहा, वीस, तीस, पन्नास रुपयापर्यंत मिळतं, पण हे श्रीयंत्र थोडं महाग मिळतं. तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनला, फ्लिपकार्टला कुठेही तुम्ही फक्त महामेरू श्रीयंत्र सर्च करायचं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं अभिमंत्रित केलेलं श्रीयंत्र घरी आणायचं आहे. दुधाने पाण्याने अभिषेक करायचं, स्वच्छ धुवायचं आणि देवघरात त्याला स्थापन करायचं कायमस्वरूपीचं, आणि रोज त्याची हळदी कुंकू अक्षत फुलं वाहून पूजन करायचे, अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि ते श्रीयंत्र कायमस्वरूपी देवघरातच इतर देवांच्या मूर्तीप्रमाणे त्याचे पूजन करायचे. तुम्ही नक्की आणा. तुम्हाला दुकानात, शॉपमध्ये मिळत नसेल तर तुम्ही ऑनलाईन सर्च करा, पण महामेरू श्रीयंत्र व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे तसंच श्रीयंत्र तुम्हाला घ्यायचं आहे. पिरॅमिडसारखं हे श्रीयंत्र येतं, तर ते श्रीयंत्र तुम्ही घ्यायचं आहे आणि तुमच्या देवघरात स्थापन करायचं आहे. नक्की चमत्कार होतो, तुम्हाला नक्की काही दिवसातच फरक जाणवेल. फक्त तुम्ही ठेवून बघा. श्री स्वामी समर्थ.